मित्रांनो, मी विकास कदम आपल्या सहर्ष स्वागत करत आहे kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे पुन्हा एक वाढदिवसाचा ब्लॉग आहे आणि आज आहे माझ्या चुलत भावाची मुलगी पप्पी. ॲक्च्युली तर आम्ही आवडीने म्हणजे पप्पी संबोधतो, परंतु तिचं खरं नाव आहे अक्षता. अक्षताला जो मुलगा झाला तिला आज एक वर्ष पूर्ण होतं आहे आणि पहिला वाढदिवस हा सेलिब्रेट करायचा आहे आज. आणि याच्या तिच्या मुलाचा पहिल्या वाढदिवसासाठी आम्ही चाललो आहे कामोठ्याला, जवळजवळ पनवेल मानसा रोड कामोठ्याला चाललो. पहिला वाढदिवस पहिला वाढदिवस म्हणजे first birthday celebration, थोडं एक्साइटिंग असतं, खूप एक्साइटमेंट असते आणि आज त्याच्यासाठी चाललो आहे. मी पण थोडा एक्साइट आहे. चला तर कामोठ्या जाऊ. आम्ही निघालो आहोत पप्पीच्या मुलाच्या first birthday celebration साठी. आपल्यासमोर नेहमीप्रमाणे आहे भाऊ वहिनी आहेत आणि गावावरनं स्वरा आले. हाय बोल स्वरा. हाय. <laughs> आणि आपला रायडर आहे अमेय कदम. गौरांशच्या वाढदिवसाला आम्ही आलो स्पृहा बँकेटला. कामोठे सेक्टर किती आहे रे हा? सेक्टर अठराला आलो आहे. सुंदर बँकेट आहे. गौरांश birthday birthday बॉय आलाय. एंट्री झालेली आहे आमच्या birthday बॉयची. गौरांश happy birthday. Guest येऊ लागलेत. आज चोर दरवाजा आहे, एंट्री तिथून आहे. तू चुकी तुम्ही चुक चुकीचे येत आहे. <laughs>
गणाधीश जोईशी सर्वांना चालू आरंभ हो या उपक्रमाने कोणत्याही शुभ कार्याचा आरंभ प्रारंभ त्या गणपतीच्या चरणी वंदन करून केला जातो.
आज आमच्या गौरांशच्या वाढदिवसाला सर्वात मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे ॲंकर राजेश तांबडे. स्वागत आहे त्यांचं.
आणि म्हणूनच एकदा गणपती बाप्पाच्या नावाने जय जयकार करूया आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
काही लोक अजून गप्पांमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना कदाचित बाप्पाचा आशीर्वाद नाही मिळणार, म्हणून सगळ्यांनी एकदा जोरदार मोरया करूया. कारण बरेचसे कदम आहेत मला इकडे ना, आणि कदमवाडीचे आहेत. कदमवाडीचा महाराजा म्हटल्यानंतर सगळीकडे म्हणजे सगळीकडे फेमस आहे आणि त्या बाप्पाचा आशीर्वाद माझ्यावर भरपूर आहे, कारण सलग पाच वर्ष तिकडे कार्यक्रम करतोय गणेश जयंतीला किंवा गण म्हणजे गणपती उत्सवाला. तर त्या बाप्पापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आता ज्यांना ज्यांना आशीर्वाद बाप्पाचा हवा असं वाटतोय ना, त्यांनी हात वरती करून एकदा मोरया करूया सगळ्या.
मेरे दिल के चैन.
तर खास कल्पेशच्या मनातल्या भावना आहेत त्या मी फक्त गातोय गाण्यातून.
हे तुला दिलं नाहीये,
आणि
किती लहान पोर. लाव लाव.
जर
हा मग ते साईज बघून आणलंय आहे, तुला होईल ते. हा लाव लाव ना लाव ना.
येस
वा, अशीच आली आहेस नितीनला बघायला, अशी आली होतीस काय?
तुमच्या मनातल्या आज खास भावना व्यक्त करतो एका गाण्यातून. ओके, म्हणजे अक्षताच्या बाबतीत आज ज्या मनात भावना आहेत ते मी मी फक्त गाणं गातोय.
आणि मुलांसाठी टोप्या आणि
या भावना तुमच्या आहेत. जर नाचावंसं वाटलं अक्षताला बरोबर घेऊन तर नाचायचंय. ओके, आणि या गाण्यामध्ये असं म्हणजे आपल्याला लिखाण जास्त नाही ना, त्यामुळे मस्त.
स्टार्टर सुरुवात झाली. स्टार्टरला सुरुवात झाली बाबा. हा मी खुश झालाय स्टार्टर.
येस, शिरीष आलेला एकदा जोरदार टाळ्या शिरीषसाठी झालेल्या आहेत, कारण बऱ्याच जोरदार टाळ्या म्हटलं शिरीषसाठी झाल्या पाहिजेत, कारण शिरीष जरी आपल्याला आपला असला तरी तो बऱ्याच मालिकांमध्ये त्यांनी खूप छान छान कामं केलेली आहेत, त्यामुळे त्याचा नेहमीच आम्हाला अभिमान आहे शिरीषचा.
आला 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 आला, गॉगल लावून आलाय.
आणि खास कल्पेशच्या मनातल्या भावना आहेत या गीतातून मी
क्या है स्टार्टर में? क्या है क्या है ये?
प्यार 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 कहना है हमसे दिल ने मेरे मान लिया, तुम ही तो लाई हो जीवन में मेरे प्यार प्यार प्यार, मान लिया है तुमको अपना, मेरी देख रही है जागते सोते ये सपने लाई हो जीवन मेरे प्यार प्यार प्यार, ओ तुम ही तो लाई हो जीवन में मेरे प्यार प्यार प्यार.
कंटिन्यू गाना, गाना कंटिन्यू होना चाहिए, गाना कंटिन्यू.
क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
हा, लय भारी, लय भारी.
थांबा जरा, थोडंसं थांबा. मला सांगा, अं, सगळी जोडपी आली?
थांबा, आहेत चार.
एकमेकाला बोलवण्यापेक्षा मी सगळ्या जोडप्यांना एकत्र घेतो, म्हणजे सगळ्यांना ऑड वाटणार नाही नाचायला. आणि तुमच्या सर्वांसाठी खास एक कपल डान्ससाठी गाणे गातो एक छोटंसं मस्तपैकी. पण सगळी जोडपी आलेली असतील तर, नाहीतर मग हा चला, जे सगळे कपल्स आहेत सगळ्यांनी या मस्तपैकी एक कपल डान्स सगळ्यांचा घेऊया आपण.
ओके, वरे वरे शुभांगी बापी हे बंधू ये वरे. हॅलो,
आणि एक गाणं मी तुमच्या कपल डान्ससाठी खास गातो, जेणेकरून सगळ्यांना धमाल येईल.
हो तुम्ही हो या. अजून कोण आहे काय भाऊ? आपण दोघं नाचूया चला.
हा, जे कपल नसेल त्यांनी जोडी बनवली तरी चालेल. चला, अं, आणि तुम्ही काय करायचंय माहितीये का, मला सांगायचंय यातलं कोणतं जोडपं चांगलं डान्स करतंय. ओके, तुम्ही सगळ्यांनी बघायचं आणि मला सांगा कोणतं जोडपं चांगलं डान्स करतंय. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. बहुत बढिया. इथे बसलेल्या सगळ्या महिला ज्या आहेत ना, त्यांनी सुद्धा मला खात्री आहे हा उखाणा तुम्ही लक्षात ठेवला, तुम्ही तुमचं लग्न झालेलं आहे आणि तुम्ही हा उखाणा लक्षात ठेवला आणि तुमच्या घरी जाऊन घेतला तर तुमच्या पतिदेवाकडून तुम्हाला पाच हजार रुपयाचं पारितोषिक मिळेल. ओके, ज्यांचं लग्न झालंय त्यांनी लक्षात ठेवा, पटकन लक्षात ठेवा. झिंझिन जिन्यात बसली होती मेळ्यात, साडी चोळी अंगात लाल गुलाल भांगात लवंगा मुठीत जायफळ ओटीत सोन्याचं गोलूक चांदीच्या किल्ल्यात आणि उघडल्या खोल्या खोल्यात खोल्या होत्या सात, त्यात होती परात परातीत भात भातावर वरण वरणावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला वेडा चंद्रभागेचं परिदर्पण वंसबाईंचं बाळंतपण आता त्यांची खोपी उरलं सुरलं शिंक्याला टांगलं शिंक तुटलं मडकं फुटलं ओघळ गेला परस झाली लग्न झालं महाद्वारी लग्नाच्या मंडपात समय होता तीनशे साठ आणि गौरांशचं नाव घेतो सोडा माझी वाट.
अ, वू.
राहिलं सुरू करायची की सगळी लहान मुलं आली आहेत, आपण धमाल करायला सुरुवात करायची करायची आहे का की अजून लहान मुलं येणार आहेत?
आहेत आहेत, ये लहान मुलांसाठी आहे. ये या रे या लहान मुलं.
आले सगळे? चलो सगळे मंचाकडे.
त्याला प्राइज मिळणार आहे. ओके, त्यामुळे मम्मी पप्पा आजी आजोबा जे कोण आहेत त्यांच्याकडे धावत जायचं आणि मी सांगेन ती वस्तू घेऊन यायची आणि जो मला फर्स्ट आणून देईल त्याला प्राइज मिळणार आहे. मला आणून द्यायचं एक वन रुपी कॉइन. पटकन लवकर मला. Yes, first rupee coin. Yes, अजून कोण, अजून कोण आणलं? अजून कोणी आणलं? वाव, क्या बात है, बहुत बढ़िया. आणि पहिलं प्राइज जात आहे. तुझं नाव काय? ऋग्वेद साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अक्षता मला यायचं, ऋग्वेदला प्राइज द्यायचा आहे.
तयारी तयारी.
नेक्स्ट प्राइज तयारी. यस, मला आणून द्यायचं आहे. जो फर्स्ट आणून देईल त्याला प्राइज मिळणार आहे. मला आणून द्यायचं आहे एक एक शूजची लेस. शूजची लेस लवकर पटकन.
आईला बुटाची लेस. अरे तुझी आहे ना त्याचे काय?
मागे नाही काढायचं, मागे नाही काढायचं, काढून शूज नाही काढायचं त्याचे, फक्त लेस पाहिजे. हा काढ लवकर, लवकर काढ. कोण नाही, कोण आणत नाही, आणत नाहीये. काढ तो आरामशीर मस्त लवकर. शूजची लेस, मेहनत तो करना पडेगा. शूज नाही काढायचा, शूजची लेस काढून द्यायची मला. शूजची लेस काढ पटकन. यस यस, बघितलं मम्मी? यस, क्या बात है, बहुत बढ़िया. मम्मीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अच्छा, मम्मी नाहीये.
मम्मी नाही, मम्मी नाही.
ओके, यस. आता हे लावायचं कसं ते मला माहित नाही.
आ- आ-
ओके, तुझं नाव काय बेटा?
शिरी शिरी
वियान. तुला काढता येत नाही लेस? ओके, वियानसाठी जोरदार टाळ्या.
शि शिरी.
आणून द्यायचं आहे. एकदम सोपी गोष्ट आहे. हा, मला पटकन जो आणून देईल, जो फर्स्ट आणून देईल त्याला प्राइज मिळणार आहे. मला पटकन आणून द्यायचं आहे एक सफेद केस.
आईला लपवा लपवा.
आहे तिकडे आहे.
अरे हे आजोबा हे, अरे हे, अरे अरे हे, अरे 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 काय वरचा काय केस?
हा, आजोबांकडे मागा किंवा आजीकडे. लवकर पटकन एक सफेद केस लवकर. बरेच आहे तिकडे, बरेच आहेत, लवकर पटकन.
अरे
खेचा फक्त मस्काला आजोबाला किंवा आजीला सफेद केस पाहिजे. हा,
अरे गप, आजोबा देत नाही.
सफेद केस लवकर पटकन.
हे बघ, हे बघ, इकडे चालू आहे बघ. भेटला का?
सफेद केस नाही
नाही भेटलं.
पटकन.
हे हे आजोबाला ओढते केस वळले. आला आला आला, जा रे, आला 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 आला.
आला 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 का? आरामशीर आण, आराम सोडू नको, थांब
शी, आजोबाला टाकला गेला.
थांबा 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 थांबा
ही वळला रे अक्षरशः.
थांबा थांबा थांबा. श्रावणीने सगळ्यात अगोदर आणलेला आहे.
शे
ओके, हे तू बुचका आणला, कोणाचा आणला पूर्ण बुचका?
भावाजी काय दादा हे काय टाकला झालाय
आजीला विचारलं नाही एवढा खेचले केस सगळे. अच्छा, आजीचे केसून आणले. आजोबांचे आहेत ना? नाही, श्रावणीने कोणाचा आणला?
आजोबांचा.
आजोबांचे आणले, पण श्रावणीने एकच आणलाय. यांनी पूर्ण चार पाच असे खेचून आणले.
ओढ वळ अरे
तुझं नाव काय? कोणा कोणा कोणाचे आणले हे एवढे?
अरे वरड.
अरे वडत आणलं.
एवढे सफेद काळे करायचे राहिलेत की नाही? ओके, पण आजोबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि श्रावणीसाठी जोरदार टाळ्या. क्या बात आहे, श्रावणीने जिद्द सोडली नाही. श्रावणीचं मला वाटतं सेकंड प्राइज आहे. अरे बघूया, सगळे लहान मुलं माझ्याकडे या, इकडे या, आणि मम्मी सगळे त्या बाजूला जा, सगळ्या मम्मी त्या बाजूला. ओके, हा लहान मुलं इकडे या. आता तुम्ही मला सांगायचंय, लहान मुलं चांगले नाचतायत की मम्मी सगळ्या चांगल्या डान्स करतायत? ओके, त्यामुळे बघूया कोण छान डान्स करतंय, मम्मी की लहान मुलं. One two three start. Mummy चांगलं नाचतायत की लहान मुलं चांगले नाचतायत? क्या बात आहे. मम्मी सगळे हात वरती करून. वाव. मी म्युझिक स्टार्ट करीन. या गेमचं नाव आहे वडापाव. आतमध्ये जो आहे तो वडा आहे आणि बाहेरचा राऊंड आहे तो पाव आहे. ओके, हा वडा एकाच जागी असतो माहिती आहे ना, पाव येतो बेकरीतून त्याच्याकडे. त्यामुळे ज्यावेळी मी म्युझिक स्टार्ट करेन तेव्हा जो पाव आहे, बाहेरचे ज्या मम्मी आहेत त्या गोल फिरतील आणि नाचतील. ओके, तुम्ही तिथेच थांबायचं, तुम्ही जागेवरच नाचायचं, लहान मुलं इथेच जागेवर नाचायचं. ओके, आणि ज्यावेळी मी म्युझिक बंद करेन तुम्ही कसंही मधून पळा, इकडून पळा, तिकडून पळा, आपल्या वड्याच्या पाठीमागे जाऊन उभं राहायचं. ओके, जो सगळ्यात शेवटी आपला वडा पकडेल ना ते बाद होतील आणि जाऊन बसतील. ओके, त्यामुळे पळापळ होणार आहे, जागा लागेल, म्हणून मी म्हटले की असा राऊंड करा. त्यामुळे बघा जागा थोडीशी, हा हा तुम्ही पकडा वडा लवकर, एवढं ते डायरेक्ट वडा चिपटलं ते पावाने.
अरे वडा भेटला का?
ओके ओके, पण सगळ्यात शेवटी ज्यांनी वडा पकडलाय, मला वाटतं पहिला तुम्ही बाद आहात, त्यामुळे तुम्ही आपल्या त्या छोट्या वड्याला घ्यायचे आणि जागेवर जाऊन बसायचे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप छान खेळत आहे. वडे असे कढईत तळल्यासारखे इकडे तिकडे पळत आहेत मस्त. परत ओके, जोरदार टाळ्या तुमच्या या दोघींसाठी झाल्या पाहिजे. खूप छान मस्त खेळत होता, शेवटपर्यंत आला, पण थोडक्यासाठी विदिन सेकंद थोडासा फरक पडला या आणि तुम्ही. ओके, त्यामुळे तुम्ही जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. ओके, येस, मधल्यानं बाजूला करा. ए मधले मध्ये कोण आहेत बाजूला करा, ते सांगतात मम्मी सांगतात मधल्यानं बाजूला करा. ओके, गँगवे रिकामा करा आणि बघूया आता. Ready, one two three पटकन लवकर.
ये पडली.
एवढ्या स्पीड मध्ये आलात, पहिले आलात पण तिकडे बॅलन्स गेला, तोपर्यंत या इकडे मस्तपैकी उभ्या राहिला. एकदा जोरदार टाळ्या या दोघांसाठी झाल्या पाहिजे. बहुत बढिया, खूप छान. आणि
गौरांशला मयूर मामाकडून मिळालेलं मोठं गिफ्ट आणि थोड्याच वेळात birthday सुरू होईल.
माझ्याबरोबर बोलायचंय सगळ्यांनी. टेन नाईन एट, येतंय का countdown?
ए सेवन.
Seven six four four three two one.
Amay.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything.
And when I feel like this, I'm immortal. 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 I'm so gone, no I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, cause I've been to hell and back. You don't wanna make me mad, I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate I attack. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
Okay, हा फुगा तुम्हाला दोघांना फोडायचा आहे. कसं माहितीये, दोघांच्या एकमेकांच्या पाठीमध्ये मी ठेवणार आहे आणि तो जोर काढून फोडायचा आहे. ओके, एकमेकांचा हात पकडायचा नाही. हा, स्टार्ट. जोरदार टाळ्या सगळ्यांनी, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. क्या बात आहे. फुटला फुटला, हात नाही पकडायचा आहे, फुगाला हात नाही लावायचा आहे. ओके, पाहिजे तर कोणीतरी एकाने जोरात धक्का मारा आणि एकाने पकडून ठेवा. यस, फुटला फुटला, लवकर. यस, मारा जोरात धक्का. अरे टाळ्या तरी वाजवा जोरात, फुटणार आहे. क्या बात है. यस, हा जोरात अजून. यस, क्या बात है, बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया, खूप छान. हळूहळू येऊ दे इकडे त्यांना.
आईला धक्का मारला, पडले.
ओके, त्यांनीच थोडा जोर, जोरात धक्का, जोरात धक्का. यस, हा डोक्यानी, पाठीने नाही तर डोक्याने. ओके ओके, अरे यांनी पण केसांनी पकडलाय.
नाही बोलते.
यस दादा, मस्त बिल्ड तुमची जबरदस्त आहे, त्यामुळे फुगा घाबरलेला आहे, आमचा फुगा गुदमरलेला आहे. जोर, अरे हळूहळू झाल्या पाहिजे. क्या बात आहे, खूप छान, मस्त. आणि तो तुम्ही धक्का मारता त्यामुळे वरती येतोय. यस, क्या बात है, बहुत बढिया, जबरदस्त. यस, फुटला, जोरात, जरा जोरात, जरा जोरात. यस, फुटणार आहे, अजून जोरात, पटकन, लवकर. यस, अजून जोरात, जोर काढा. पाणी पियालात ना आता तेवढा जोर काढा, पटकन, मस्त, पटकन, थोडासा अजून जोर, अजून जोर. Yes, one two three start. Yes, जोरात. वन टू थ्री स्टार्ट. चला, जोरदार टाळ्या या दोघांसाठी झाल्या पाहिजे. जोरात. यस, फुटला. यस, जोरात, जोरात. यस, बहुत बढिया. फुटला, फुटला.
हो, भूक भूक लागली तुम्हाला नक्की. हा एवढं स्टार्टर खाऊन पण नाही, मान ठेवायचा आम्हाला जेवणाचा, म्हणून जेवतोय आम्ही. स्पेस चांगली आहे जेवायला वगैरे इथे ना, बाहेर पण आहे, आतमध्ये टेबल्स एक बरं आहे. हॉल आतमध्ये आणि बँक्वेट आणि जेवणाचं बाहेर ठेवलं आहे, छान आहे. चलो बाय बाय, जाऊया. छान कार्यक्रम झाला, सुंदर.